बेदाण्याची उत्तम क्वालिटी आणि उत्तम दर्जा हवा आहे तर चला होर्तीकर बेदाना प्री कुलिंग आणि डबल नेटिंग सेंटर, उमदी, नायरा पेट्रोल पंपा शेजारी. विशेष बेदाना वॉशिंग, बेदाना वाळवणे, स्टोरेजमध्ये प्री कुलिंग, बेदाना नेटिंग, बॉक्स पॅकिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर रवी होर्तीकर, 9421185370. प्रोप्रायटर शशी होर्तीकर, 9421791769. प्रोप्रायटर रोहित होर्तीकर, 7058052030. बातमी जतमधून. सोनलगीत अवैध वाळू वाहतूक, विना क्रमांकाचा ट्रॅक्टर व मोटरसायकल जप्त. उमदी पोलिसांची कारवाई, 4.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. उमदी तालुका जत येथे सोनलगी वडापात्रातून अवैधरित्या बेकायदेशीर वाळू वाहतूक करताना विना क्रमांकाचा ट्रॅक्टर पकडला आहे. या कारवाईत वाळूने भरलेल्या ट्रॅक्टरसह 4,25,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई गुरुवारी पहाटे उमदी पोलिसांनी केली आहे. शासनाचा गौण खनिजचा महसूल चुकवून बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी महेश कल्लाप्पा कोळी वय 25, सिरसैल श्रीमंत माळी, दोघेही राहणार उमदी यांच्यावर भारतीय न्यायसंहितानुसार गौण खनिज अधिनियमान 48(7) नुसार गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल माळाप्पा ज्ञानू मोटे यांनी उमदी पोलिसात दिली आहे.